शेवगाव नगरपरिषद निवडणुकीसाठी आज शांततेत मतदान प्रक्रिया पार पडत आहे. गेल्या 10 वर्षानंतर नगरपरिषदेची निवडणूक होत असल्याने मतदारांमध्ये मोठी उत्सुकता पाहायला मिळत आहे. सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रांवर गर्दी करून लोकशाहीच्या या उत्सवात उत्साहाने सहभाग नोंदविला आहे. मतदान केंद्रांवर कधी खुशी कधी गम असे वातावरण दिसत असून सर्वच वयोगटातील नागरिक मतदानाचा हक्क बजावत आहेत. विशेष म्हणजे यावेळी नव्या मतदारांची मोठी भर पडल्याने मतदानाची टक्केवारी लक्षणीय वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नगरपरिषदेत कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय. प्रशासनाच्या वतीनं मतदारांना शांततेत मतदान करण्याचे आणि आवश्यक ती खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.